महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या पाचोरा तालुका उपाध्यक्षपदी गौतम सोनवणे तर शहर उपाध्यक्ष अध्यक्षपदी अन्वर शेख यांची नियुक्ती करण्यात आली. ही नियुक्ती राज्य पत्रकार संघाचे राज्य उपा राज्याध्यक्ष संजय भोकरे, अ, राज्य प्रदेश अध्यक्ष गोविंद वाकडे आणि डॉक्टर राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या मान्यतेने करण्यात आलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून अ, राज्य पत्रकार संघ जळगाव, धुळे, नंदुरबार, उत्तर महाराष्ट्रात, राज्यात पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी वेळोवेळी लढत आहे. पत्रकारांना न्याय देण्यासाठी वेळोवेळी सरकारकडे आपल्या मागण्या घेऊन जात आहे आणि त्या मागण्यांना यशही येत आहे. याच्याच अ, प्रत्यय म्हणून आमचे दोन सहकारी मित्र जे पाचोरा शहरातील पत्रकार आहेत, गौतम सोनवणे आणि अन्वर शेख, पत्रकार संघाच्या विश्वासात त्यांनी आज ही नियुक्ती स्वीकारलेली आहे आणि भविष्यात ते पत्रकार वाढवण्यासाठी अ, योग्य योगदान द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो.